नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिला तुम्ही. अहमदपूर तालुक्यातील हडोळती या येथील हृदयाला चटका लावणारी शेतकऱ्याचा प्रसंग आहे. शेतकऱ्याला बैल नसल्याने व बैल घेण्यास पैसे नसल्याने स्वतःच्या खांद्यावर नांगर बांधून शेती नांगरली. आपल्या या शेतीचा हंगाम जाऊ नये म्हणून शेतकऱ्याने आपल्या आपल्या वयाचा विचार न करता कठोर पावले उचलली. बैलाऐवजी स्वतःलाच जुंपले आणि आपली शेतीची मशागत केली. हा व्हिडिओ खूप व्हायरल झाला. या व्हिडिओची दखल महाराष्ट्राचे कृषी मंत्री आणि महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी स्वतः शेतकऱ्याला फोन करून त्यांच्या परिस्थितीचा आढावा घेतला. पण त्यांना बी बियाणाच्या ऐवजी बैलाची आणखी मदत मिळाल्याचे दिसून येत नाही. आणखी कुठलीही कार्यवाही झाल्याचे दिसून.